मित्र हो, मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर मुंबई इंडियन्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स यांच्यातला सामना होणार आहे. सामना कोण जिंकणार आहे हा भाग वेगळा असेल, तो खेळाचा भाग असेल, पण या सामन्याच्या दिवशी किंवा या सामन्याच्या वेळी हार्दिक पंड्याची हुरियो उडवली जाऊ नये म्हणून जे मुंबई इंडियन्सचे मालक आहेत, त्याचप्रमाणे मुंबई क्रिकेट असोसिएशन आहे, मुंबईचे पोलीस आहेत, यांनी जंग जंग पछाडलेलं आहे आणि प्रेक्षकांनी हार्दिक पंड्याची हुरियो उडवू नये यासाठी प्रयत्न सुरू आहेत. पण असं असतं ना की जेव्हा जनभावना ज्या उसळल्या की त्या नियंत्रित होत नाहीत आणि त्यामुळेच जनता किंवा लोक ही नेहमी सर्वश्रेष्ठ असतात. प्रेक्षक असो, रसिक असो, हे नेहमी कलाकारावर, खेळाडूवर, नेत्यांवर आपला एक वेगळा प्रेमाचा आणि त्यांच्या आदराचाही अंकुश ठेवत असतात. असंच काहीसं भाजपचं होणार की काय याचे वेध आता सगळ्यांना लागलेले आहेत. याचं कारण दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी तुरुंगातून आपण काम करू शकणार नाही अशा पद्धतीचे संकेत arvind kejriwal यांना येऊ लागलेले आहेत आणि त्यामुळे दिल्लीच्या पुढच्या पंतप्रधान सुनीता kejriwal असणार की आपचा कोणी एखादा पदाधिकारी, नेता या महत्त्वाच्या पदावर बसणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ज्या रामलीला मैदानावरून अण्णा हजारे आणि arvind kejriwal यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारला बाहेरची वाट दाखवली, रविवारी त्याच मैदानावर भाजपच्या विरोधात जबरदस्त आक्रोश सगळ्याच विरोधकांनी केलेला होता आणि त्यामुळे भाजपची अवस्था ही मुंबई इंडियन्सच्या हार्दिक पांड्यासारखी होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. काय आहे हे सगळं? भाजपने arvind kejriwal यांची चुकीच्या वेळेला कळ काढली आहे का? हेच आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, या टाईम महाराष्ट्राकडून येणाऱ्या अनेक व्हिडिओंना आपण जी पसंती देताय आणि जे प्रेम करताय त्या प्रेमाने आम्ही खरंच हरखून गेलेलो आहोत आणि त्यामुळे नवे नवे मुद्दे, नवे नवे गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचाव्यात हाच आमचा प्रयत्न आहे. आणि याच प्रयत्नासाठी आपल्याला एक गोष्ट करायची आहे, आपण फक्त टाईम महाराष्ट्र हे न्यूज पोर्टल सबस्क्राईब करायचं. तर आता आपण वळूया या मुख्य विषयाकडे. arvind kejriwal दिल्लीचे मुख्यमंत्री, जे IRS 1995च्या बॅचचे अधिकारी आणि त्याच arvind kejriwal यांनी दिल्लीमध्ये आणि बाजूच्या पंजाबमध्ये आपले पाय अशा पद्धतीत पसरलेले आहेत की भाजपला काय करायचं हेच कळत नाहीये. आणि यासाठीच 21 मार्चला arvind kejriwal यांना अटक करण्यात आली. त्याच्या आधी हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आली. हेमंत सोरेन यांनी राजीनामा दिलेला होता मुख्यमंत्री पदाचा, पण arvind kejriwal हे मुख्यमंत्री असताना त्यांना अटक झालेली आहे. आणि यामुळे सगळे विरोधक जे आहेत हे एकवटलेले आहेत. दिल्लीतल्या रविवारीच्या अगदी कडक रणरणत्या उन्हात सगळ्या विरोधकांनी एक जबरदस्त अशी रॅली केली. रामलीला मैदानावरती झालेली ही जी रॅली होती यासाठी महाराष्ट्रातून उद्धव ठाकरे देखील गेले होते आणि अनेक घोषणा, मी पण kejriwal, मोदी हटाव देश बचाव अशा वेगवेगळ्या घोषणा देण्यात आल्या. बघा, 2011ला याच मैदानावर अण्णा हजारे यांनी भ्रष्टाचाराविरोधात एक आंदोलन केलं होतं. हे आंदोलन अण्णा हजारेंचं होतं, पण ते हायजॅक केलं arvind kejriwal यांनी. जसं आपल्यावर एखादा अन्याय झाला, आपल्याला एखादी गोष्ट मिळाली किंवा नाही मिळाली, तर नरेंद्र मोदी त्या गोष्टींचं जसं अवडंबर माजवतात, arvind kejriwal सुद्धा त्याच पद्धतीने आपलं राजकारण करत असतात. आता दिल्लीमध्ये भाजप का दुखावलंय हे आपण समजून घेतलं पाहिजे. दिल्लीमध्ये 2019ला भाजपला 7च्या 7 जागा जिंकता आल्या होत्या, पण या जागा आपण पुन्हा जिंकणार नाही हे भाजपला कळल्यानंतर त्यांनी काही चेहरे बदलले आणि भाजप पुन्हा लोकसभेच्या 2024च्या निवडणुकांना सज्ज झालेली आहे. पण हे सगळं होत असताना arvind kejriwal हे तिकडे आपल्याला दगाफटका करतील, विरोधकांची जी काही मोठ बांधलेली आहे त्याचे कदाचित ते मोरके होतील असं वाटत असल्यामुळे या मद्य घोटाळ्यामध्ये त्यांना अटक करण्यात आल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. आणि arvind kejriwal आणि हेमंत सोरेन यांची सुटका करावी असा एक सूर हा कालच्या या रामलीला मैदानातल्या या सभेमध्ये करण्यात आला. आता हे सगळं होत असताना arvind kejriwal यांची पत्नी जी आहे सुनीता kejriwal या सतत प्रसार माध्यमांसमोर येत आहेत. आणि बघा, भाजपने, मी का म्हणतोय की भाजपने चुकीच्या वेळेला kejriwal यांची कळ काढली आहे. आता हा जो सगळा लोकसभा निवडणुकांचा कार्यक्रम आहे हा 4 जून पर्यंत, म्हणजे एकूण 44 दिवसांचा हा कार्यक्रम आहे निवडणूक घोषित झाल्यापासूनचा. आजही म्हणजे आपण हा व्हिडिओ शूट करत असताना पंतप्रधान मुंबईच्या दौऱ्यावर होते. या सगळ्या गडबडीमध्ये जर एक गोष्ट काय झाली असेल तर ती arvind kejriwal यांना देशातल्या सगळ्या मीडियाच्या केंद्रस्थानी राहण्याची संधीच जणू काही भाजपने दिलेली आहे. बघा, आपल्याकडे एखादी नवीन गाडी आली किंवा एखादी नवीन इलेक्ट्रॉनिक्स उपकरण आलं, एखादा आयफोन आला तर तो लॉन्च कुठे होतो? मुंबईत होतो. कारण मुंबई ही उद्योगनगरी आहे, मुंबई ही आर्थिक राजधानी आहे. मग असं असताना जर एखाद्या राजकारण्याला किंवा एखाद्या राजकीय पक्षाला आपली राजकीय मूव किंवा राजकीय चाल जर करायची असेल आणि ती देशासमोर आणि जगासमोर आणायची असेल तर त्याचं उत्तम व्यासपीठ हे दिल्ली आहे, कारण ती आपल्या भारताची राजधानी आहे. मग अशा राजधानीमधूनच arvind kejriwal यांनी भाजपला अंगावर घेतलंय आणि भाजपने अगदी तुम्ही लिहून ठेवा, चुकीच्या वेळेला arvind kejriwal यांना छेडलेलं आहे. त्यामुळे arvind kejriwal यांचा तो नाटकी स्वतःच्या आकारापेक्षा लूज घातलेला शर्ट, ती एक साधीशी पॅन्ट आणि ती एक सिंगलवादीची चप्पल चामड्याची, या सगळ्या गोष्टी सामान्य माणसाला आपल्या वाटतात. आणि त्यासमोर भाजप हा ED, CBI, त्याचप्रमाणे इन्कम टॅक्स या वेगवेगळ्या केंद्रीय संस्थांच्या माध्यमातून विरोधकांना आणि इतर नेत्यांना छळतोय असं चित्र उभारण्यामध्ये kejriwal आणि त्यांचे सहकारी यशस्वी झाले. आता हे जे आपचे जे काही सहकारी किंवा कार्यकर्ते आहेत हे काय करतायत, तर हे तीच तीच गोष्ट सतत बोलतायत. आणि दिल्लीमध्ये जे आम्ही वाहिन्यांचे पत्रकार किंवा जे डिजिटल पत्रकार आहोत त्यांना सतत एक खुराक लागत असतो आणि मग त्यातला छोटा कार्यकर्ता असो, त्याला काही त्याच्याकडे पद असो नसो, त्याच्या डोक्यावर आपची टोपी दिसली की आम्ही त्याचा बाईट घेऊन मोकळा होतो. या सगळ्या गोष्टीमुळे झालंय असं की भाजप पुरती काऊन गेलेली आहे, तिला कळत नाहीये की आता करायचं आहे का. आता हे सगळं होत असताना बघा, ज्या पद्धतीत दिल्ली महानगरपालिकेमध्ये आपने सत्ता मिळवली त्यामुळे भाजप दुखावला गेला होता आणि भाजपला हे कळून चुकलं होतं की दिल्लीतला सामान्य माणूस पण kejriwalांबरोबर आहे आणि त्यामुळे दुखावलेल्या भाजपने kejriwalांची नाकेबंदी करण्यासाठी हे सगळं सुरू केलेलं आहे. पण आता ते भाजपच्या अंगलट येऊ लागलेले आहे. आता याच्यातून होणार आहे काय, तर जर समजा सुनीता kejriwal यांना मुख्यमंत्री केलं, अर्थात तसं काही केलं जाणार नाही कारण दुसऱ्या एखाद्या सहकार्याला केलं जाईल, अन्यथा भाजपवर जो आरोप होतो तोच आपवरही होऊ शकतो. पण या सगळ्या गोष्टीमुळे भाजपची संपूर्ण देशभरात हुर्यो उडण्यासाठी एक मदत झालेली आहे. आता kejriwal यांना जर समजा सोडलं की त्यांच्यावरती आरोपपत्र दाखल करून त्यांना जर समजा जामीन झाला आणि ते बाहेर आले निवडणूक होण्याच्या आधीच, तर kejriwal जे काय करतील त्यातून नरेंद्र मोदी, अमित शाह आणि त्यांचा भाजप पुरता हैराण परेशान होऊन जाईल. आता जर समजा त्यांना सोडलं नाही, त्यांना तुरुंगातच ठेवलं तरी भाजपची नाचक्की आहे, कारण जोपर्यंत आपला नेता तुरुंगात आहे तोपर्यंत आपचे कार्यकर्ते बोलत राहणार आणि आपचे कार्यकर्ते हे प्रचंड मीडिया सॅवी म्हणण्यापेक्षा माध्यम स्नेही आहेत. त्यांना पत्रकारांना काय हवं, म्हणजे बाईटमध्ये काय हवं ते कळतं, तो किती वाजता हवा ते कळतो, तो किती वाजता चालवला तर त्याचे परिणाम येतात हे कळतं, सगळ्या ठिकाणच्या पॅनेलमध्ये कसं जाऊन बसायचं हे देखील कळतं. आणि त्यामुळे भाजपसाठी arvind kejriwal ही आता सगळ्यात मोठी डोकेदुखी ठरलेली आहे. बरं, हे होत असताना भाजपला तसंही अंगावर घेण्याचा प्रयत्न हा अगदी मुंबई महानगरपालिका ज्यांच्याकडे होती त्या उद्धव ठाकरेंनी केला होता. पण अर्थात उद्धव ठाकरेंनी तो प्रयत्न करताना देवेंद्र फडणवीसांचं त्यांना सहकार्य होतं मागच्या वेळेला, म्हणून ते झालं होतं. आपचं तसं नव्हतं. आपने डंके के चोट पे मुंबई महानगरपालिका म्हणजे दिल्ली महानगरपालिका जिंकली होती, मुंबई महानगरपालिकेचं तसं नव्हतं. आणि त्यामुळे जे ठाकरेंनी केलं नाही महाराष्ट्रामध्ये ते दिल्लीमध्ये kejriwalांनी केलं होतं. आता प्रश्न असा आहे की तिथून राष्ट्रपती राजवट लागू शकते अशा पद्धतीची चर्चा दिल्लीमध्ये दबक्या आवाजात सुरू झालेली आहे. आणि जर तिथे राष्ट्रपती राजवट लागली तर भाजप आणखी एक चूक करेल. म्हणजे kejriwalांना बघा, जर कारवाई करायची होती तर ती खूप आधी करायला हवी होती किंवा निवडणुकीच्या नंतर करायला हवी होती. आता तुम्ही म्हणाल की मग भाजपपेक्षा किंवा पंतप्रधानांपेक्षा आणि गृहमंत्र्यांपेक्षा तुम्हाला जास्त कळतं का? तर त्याचं उत्तर नाही जरी असलं तर देशात kejriwalांच्या अटकेमुळे जे काही माध्यमांमध्ये सुरू आहे किंवा सर्वसामान्य नागरिकांमध्ये जी चर्चा आहे त्यावरून भाजपने चुकीच्या वेळेला kejriwalांची कळ काढलेली आहे. आणि त्यातून सुनीता kejriwal या ज्या पद्धतीत माध्यमांना हाताळतायत, सतत लोकांशी संपर्क साधतायत, लोकांमध्ये राहतायत, त्यामुळे आता झालंय असं की kejriwal परवडले पण सुनीता kejriwal नको असं म्हणण्याची वेळ लवकरच भाजपवर येईल यात शंका नाहीये. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये भाजप एका बाजूला पक्षामधल्या नाराजीने कावलेला आहे, दुसऱ्या बाजूला बघा इथे झालंय असं की नरेंद्र मोदी यांनी संसदेमध्ये 370 चा आकडा बोलून दाखवला. हा 370चा आकडा हे मी अगदी संक्षिप्त स्वरूपात आपल्याला सांगतो. जे काश्मीरमधलं 370 कलम हटवलं त्याच्याशी रिलेट करण्यासाठी हा 370चा आकडा बोलला गेलेला आहे. हा 370चा आकडा म्हणजे काय आहे, तर आपल्याकडे जी 543 लोकसभेच्या सदस्यांची संख्या आहे त्यातलं 2/3 बहुमत म्हणजे 365 सदस्य सदनात असणं हे भाजपला गरजेचं आहे. आता 365 हा जो आकडा आहे तो 365 बोलण्यापेक्षा सरळ राऊंड फिगर 370 करावा, प्रचारासाठी तो बरा पडतो अशी एक भाजपची धारणा आहे. आणि त्यामुळे हे झालं तर काय होईल, भाजपला काही कायदे बदलायचे, काही देशातले महत्त्वाचे निर्णय बदलायचे आणि त्यासाठी या आकड्याची गरज आहे, म्हणजे इतक्या बहुमताची गरज आहे, 2/3 बहुमताची. आणि जर ती 2/3 बहुमताची गरज भाजपची साधली गेली तर मात्र भाजप विरोधकांना पळता भुई थोडी करू शकतो, हे आता दिल्लीच्या वर्तुळात बोललं जायला लागलेलं आहे आणि ते हळूहळू देशभर पसरल्यानंतर kejriwal प्रकरण हे त्यासाठी किती मारक ठरतं हे आपल्याला कळेल. आपल्याला काय वाटतं, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या भाजपने दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना चुकीच्या वेळेला हात घातलाय का? भाजपचा हार्दिक पांड्या होऊ शकेल असं आपल्याला वाटतंय का? नरेंद्र मोदी यांना जो 370चा आकडा बहुमताचा अपेक्षित आहे, ते बहुमत किंवा ती संख्या, ते संख्याबळ जर मिळालं तर देशात काही आमूलाग्र बदल होऊ शकतील असं आपल्याला वाटतंय का? आणि विरोधकांनी रामलीला मैदानावर काल जी संविधान खतरे में अशी जी काही हाक दिलेली आहे, आपल्याला खरंच वाटतं का मोदींमुळे संविधान खतरे में? आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा करतो आणि जर तो तुम्हाला आवडला असेल तर मित्र हो, तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि असेच काही निष्पक्ष व्हिडिओ पाहण्यासाठी आणि थेट, अचूक आणि बिनधास्त मतप्रदर्शन अनुभवण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपण लाईक करा, हा यूट्यूबवर बघत असाल तर तिथेही लाईक करायला विसरू नका. आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.